आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुम्ही प्रस्तावित व्यवस्थेला पायाखाली तुडवलंय एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळा तुडवलंय मंत्री झाल्यानंतर आता सदा बहुले पोटात काळा उठल्या लोकांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्यांचं बाप निघाला मी तुम्हाला दोन तीन वेळा बोललो तो विषय तुम्ही मनावरती घ्या गावामध्ये जी मोठी गाव आहेत तिथं बारा बलुतेदार लोक खूप राहत दा आहेत दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत आहेत तिसरी पिढी गेली चौथी पिढी गेली त्यांचं घर मोठं झालं नाही आणि त्यांना अंगण नाही एखादा लग्नाचा कार्यक्रम करायचा तर त्याच्यानं पन्नास हजार एक लाख रुपये मंगल कार्याला द्यायला नाहीत आपच्या बिट्यामध्ये तर मंगल कार्याला एक लाखाच्या खाली मिळतच नाही आणि म्हणून ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून तुम्ही पहिल्यांदा अशी एक योजना आणा की गावगाड्यातल्या गरीब माणसाला स्वस्तामध्ये पाच हजार रुपयात दहा हजार रुपये चांगलं मंगल कार्यालय उपलब्ध होऊ शकतं पहिल्यांदा एक दोनशे पहिल्यांदा प्रयोग करा आणि मग जर ते योग्य वाटलं लोकांना त्याचा जर चांगला फायदा झाला तर ती योजना तुम्ही राज्यभर लागू करावी ही योजना जर तुम्ही लागू केली तर गरिबाच्या घरातलं सुद्धा लग्न हे चांगल्या मोठ्या कार्यालयामध्ये होऊ शकतं आणि तुम्ही हिंमतवान आहात तुम्ही धाडसी आहात तुम्ही प्रस्तावित व्यवस्थेला पायाखाली तुडवलंय एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळा तुडवलंय मंत्री झाल्यानंतर आता सदा बहुली पोटात कळा उठल्या लोकांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्यांचं बाप निघाला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुम्ही शांत राहून असा गेम करून टाकला की आता वाचवा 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 म्हणायची वेळ लोकांच्या वरती आलेली आहे अरे गरीब घरातला एखादा माणूस आला का त्याला काय करायचं प्रस्थापित व्यवस्थेचं ठरलंय त्याला पहिला बदनाम करा त्याला एकदम चिल्लर करून टाका अरे तुमच्या तीन तीन चार चार पिढ्या त्यामध्ये गेल्या तरी तुम्हाला कुणी बदनाम करायचं नाही परंतु एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कोणी माणूस आला तुमच्या विरोधात आवाज उठवायला लागला तर त्याला डॅमेज करून टाका त्याच्या चारित्र्यावरती संशय घ्या त्याला काहीतरी नावं पाळा किंवा त्याच्यावरती कुठंतरी गुन्हे दाखल करा अशा पद्धतीचे प्रकार सुरू राहत आहेत भाऊ आम्ही तुमच्या पाठीमाग ठामपणे उभे आहोत आम्ही काय फार मोठे कुणी आहेत अशातला भाग नाही देवा भाऊ तर सक्षमपणे तुमच्या बरोबर आहेत हो सदाभाऊ असतील मी असेल आम्ही तुमच्या कायम कायमस्वरूपी कधी कसलाही प्रसंग येऊ द्या आम्ही तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे तुम्ही पुढे जाण्याची गरज नाही आम्ही छातीचा कोट करू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका